हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Axis. Axis चा मराठीत अर्थ अक्ष, आस, कणा किंवा फिरणाऱ्या वस्तूच्या मध्यातून जाणारी काल्पनिक रेषा होत आहे. Axisला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Earth rotates on its axis. दुसरा वाक्य आहे, The wheel spins on its axis. तिसरा वाक्य आहे, He adjusted the axis of the camera. चौथा वाक्य आहे, The axis of the car was broken. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.